सावित्रीबाई फुले, रयतेचे राजे शिवछत्रपती धर्मवीर संभाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक या थोर विभूतीला अभिवादन करून मी माझे दोन शब्द बोलणार आहे. आजचा निरोपाचा कार्यक्रम ठेवण्यासाठी मला 4-5 दिवसापासून फोन येत होते, पण मी जिंतूरला जॉईन झाल्यामुळे मला सुट्टी मिळत नव्हती. कालच रविवारी मी इथं आल्यामुळे एका कालपासूनच त्यांनी नियोजन करून हा कार्यक्रम, मी तिथल्या सरांना फोन करून परमिशन घेतली, रजा घेतली आणि हा कार्यक्रम कमी वेळात साजरा करण्याचं ठरलं. तर या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले अध्यक्ष, आपल्या केंद्राचे केंद्रप्रमुख श्री कदम साहेब, तसेच प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत नारायणराव जाधव सर तात्या, माजी जिल्हा परिषद स्वीकृत सदस्य, शिक्षक नेते, तसेच प्राशा फुलवाडीचे मुख्याध्यापक, त्याबरोबर दत्तराव जाधव, माजी पंचायत समिती सदस्य, राजेभाऊ जाधव, माजी सरपंच, श्री गंगाधरजी पवार, आमचे मित्र, माजी केंद्रप्रमुख, प्राशा मस्केवाडीचे मुख्याध्यापक, तसेच नूतन मुख्याध्यापक म्हणून रुजू झालेले मधुकर जाधव सर भाऊ. आजचा कार्यक्रम म्हणजे निरोप समारंभाचा. माझ्या या 24 वर्षाच्या कालावधीमध्ये अनेक विद्यार्थी घडले आणि त्याचं काहीतरी देणं लागतं म्हणून लोकांनी मला खूप आग्रह करून हा कार्यक्रम ठेवला. सुरुवातीला मला लहान असतानापासून मला शिक्षक व्हायची खूप इच्छा होती, पण 12वीला मला एक 1.25 टक्क्यामुळे माझा D.Ed.ला नंबर लागला नाही. फक्त 1.25% मार्क कमी होते आणि मॅनेजमेंट कोट्यातून मला पैसे भरून सुद्धा D.Ed.ला लागायचं होतं, पण मॅनेजमेंट कोटा सुद्धा त्या इसवी सन 2000 मध्ये बंद होता आणि मी त्याच्यामुळं ITI करलो. ITI करत असतानाच मे 2001 मध्ये वस्तीशाळा सुरू करण्याचा शासनाने निर्णय घेतला. पहिल्या टप्प्यामध्ये 4700 वस्तीशाळा महाराष्ट्रात सुरू झाल्या. त्यामध्ये ही इनामी तांड्याची एक वस्तीशाळा होती. आमच्या काकू श्री सरस्वती माणिकराव जाधव या सरपंच होत्या. त्यांच्या कार्यकाळात मला इथं त्यांच्या प्रयत्नातून वस्तीशाळा इनामी तांडा या ठिकाणी शिक्षक म्हणून काम करण्याची प्रथम संधी मिळाली. मी नवीन होतो, मला शिक्षणाचं काय, शिक्षण कसं शिकवायचं हे माहीत नव्हतं. त्याच्यासाठी शासनानं आम्हाला 20 दिवसाचं प्रशिक्षण डायट परभणी येथे ठेवलं होतं. 20 दिवसाचं प्रशिक्षण म्हणजे 11 जून ते 30 जून, म्हणजे 20 दिवस डायट परभणी येथे आमचं प्रशिक्षण ठेवलं. अध्यापन पद्धती मुलांना शिकवण्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात. आम्हाला डीएड एवढा अनुभव ते 20 दिवसात देऊ शकले नाहीत, पण मुख्य अध्यापन पद्धती, मुलांमध्ये कसं रममाण व्हायचं, बडबड गीते, राईम्स, एवढं आम्हाला त्यांनी थोडं 20 दिवसामध्ये मार्गदर्शन करून आम्हाला 1 जुलै 2001ला वस्ती शाळेवर जाण्याला तिथून सुट्टी दिली. 1 जुलैला सुट्टी असल्यामुळे 2 जुलै 2001 पासून आमची वस्ती शाळा सुरू झाली. इथं आल्याच्या नंतर वस्ती शाळा बांधलेली इमारत नाही, मंदिर सुद्धा बांधलेलं नव्हतं. मग काय करायचं? त्यावेळेस आमचे नाईक दिवंगत बाबू मिठू राठोड यांनी त्यांचा गोठा आम्हाला उपलब्ध करून दिला. गोठ्यामध्ये एक फळा, दिवसा मुलं, रात्री गुरं, असा आमचा प्रवास सुरू झाला आणि तिथून आमची वस्तीशाळा सुरू झाली. मुलं नवीन होते, कधी शाळेत गेले नव्हते. 6 ते 14 वर्षाचे मुलं होते. काही काही मुलं 12-12 वर्षाचे होते, ते पण पहिला डायरेक्ट. 12 वर्षाचा पहिला, 6 वर्षाचा पहिला, 8 वर्षाचा पहिला, सगळेच पहिला. असे पहिल्या वर्षी 37 मुलं पहिलीला ॲडमिशन झाले. आणि आमची नियुक्ती इथं जरी असली तरी मुलांचे ॲडमिशन्स गावातल्या शाळेत होते. तर आम्ही मुलींचे ॲडमिशन घेऊन राजा गुरुजीकडे दिले. कन्या शाळा होती ती. राजा गुरुजीने मुलींचे तेवढे ॲडमिशन ठेवून घेतले आणि मुलांच्या ॲडमिशनसाठी तुम्ही खाली बदामी शाळा जा म्हणले. बदामी शाळेत पारसेवार सर होते. त्यांनी म्हणले, एकच नवरा करायचा, दोन ठिकाणी ॲडमिशन जमत नाही.
आम्हाला तेवढा अनुभव नव्हता. मग असेच आमचे तात्या मधुगुरुजी यांना सांगितलं, राजा गुरुजीला बोललो, ते म्हणले काही अडचण नाही, आणि इकडे म्हणले सगळे कागद राजा गुरुजी ठेवून घेतले, सगळ्याचे एका दिवसात ऍडमिशन करून टाकले. जवळपास 150 मुलं असतील 4 वस्ती शाळेचे एका दिवशी, 2 जुलै 2001 अशा प्रकारे आमचा प्रवास सुरू झाला. आम्हाला कुठलाही अनुभव नाही, डीएड नाही, फक्त 20 दिवसाच्या प्रशिक्षणाच्या अनुभवातून आम्ही वस्ती शाळेवर काम करायला सुरुवात केली. सुरुवातीला अनुभव नसल्यामुळं थोडं जड गेलं, पण नंतर लेकरामध्ये एवढे रममाण झालो, एवढे रममाण झालो की इथून 4 वाजे तोपर्यंत जाऊ वाटत नव्हतं. माझ्या हातात बरेच विद्यार्थी घडले, खूप विद्यार्थी घडले, काही पोस्टात लागले, काही पोलीसमध्ये लागले, काही उद्योगी झाले, उद्योग झाले, कोणी दुकान टाकलं, कोणी काय केलं. अशा प्रकारे खूप विद्यार्थी घडले आणि येथील लोक यांचं मला खूप सहकार्य लाभलं. कुठलीच अडचण आली नाही, घरच्यासारखं मला त्यांनी सांभाळून घेतलं. कधी चुकले असेल शिकवण्याच्या ओघामध्ये, रागाच्या भरात, तर कोणी मला काही वाईट बोललं नाही किंवा वर काही तक्रार वगैरे काही केलं. त्या अनुभवातून मी शिकत गेलो आणि विद्यार्थी घडत गेले, घडत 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 2009ला शाळेचं रूपांतर, वस्ती शाळेचं रूपांतर जिल्हा परिषदमध्ये झालं आणि आमचा पोस्टल डीएडला नंबर लागला. त्याच काळामध्ये RD Kadam हे प्राथमिक शिक्षक म्हणून माझ्या जोडीला आले. ते पण खूप हुशार. त्यांच्या कार्यकाळामध्ये वस्तीशाळा आमची बहरली, बांधकाम झालं आणि नवीन शाळेमध्ये वस्तीशाळा शिफ्ट झाली, मंदिरातून इकडे आली आणि मुलं घडत गेली. मुलं घडले, काही मुलं नवोदयाला लागले, काही शिष्यवृत्ती धारक झाले आणि हा प्रवास चालूच राहिला. आम्ही कदम सर आणि मी खूप मेहनत घेऊन विद्यार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन केलं आणि विद्यार्थ्यांनी सुद्धा आमचं मार्गदर्शन ऐकून आपली प्रगती करून घेतली. खूप विद्यार्थी घडले आणि त्याच्यामुळे पुढच्या पिढ्याला, पुढच्या मुलांना सुद्धा तेच वळण लागलं. आणि तुम्हाला सांगतो, बाकीच्या तांड्यामध्ये उसाला लेकरं जात असते, इथं पहिलीचं लेकरू सुद्धा उसाला जात नाही. एकही लेकरू आजोबापाशी राहील, आजीपाशी राहील, कुठेही राहील, पण उसाला जात नाही. इथं मग त्याच्यामुळं शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवल्या गेल्यामुळं विद्यार्थी शिकत गेले आणि मला सुद्धा त्यांनी सांभाळून घेतलं. असा हा प्रवास 24 वर्षा काळामध्ये अनेक अडचणीचा सामना करून इथं मला शिकवण्याचा खूप विद्यार्थ्यांना फायदा करून दिला. हे बांधकाम झाल्याच्या नंतर आमचे मित्र राजाभाऊ जाधव सरपंच, त्यांच्या पत्नी झाल्या, त्यांना मागणी केली, रंगरंगोटी, गट्टू, LED TV, inverter, battery या सुविधा त्यांनी आपल्या शाळेसाठी उपलब्ध करून दिल्या. त्यांचा कार्यकाळ जर पुढे राहिला असता आणखीन, तर लाईट फिटिंग, आणखीन कंपाऊंड वॉल वगैरे ते करून देणार होते, पण कालांतराने त्यांचं देहांत गेल्यामुळे ते राहून गेलं. असा हा वस्ती शाळेच्या काळामध्ये खूप चांगले अनुभव आले, वाईट अनुभव आले, पण अडीअडचणीला प्रशासकीय बाबीमध्ये आमचे तात्या नारायणराव जाधव यांचं मार्गदर्शन लाभलं. कोणत्या अडचणीमध्ये मधुकर जाधव आमचे गुरुजी, त्यांचं मार्गदर्शन लाभलं. राजेभाऊ कदम सर, होळे सर, त्याच्यानंतर होळे सर आले, त्याच्यामधून विद्यार्थी घडत गेले, आम्हाला कुठली अडचण आली नाही आणि जी घडणारी गोष्ट आहे ती घडली. तर आता आलं आणि वस्ती शाळेचे 13 वर्ष, त्याच्यामुळे मला 24 वर्ष अखंडितपणे इथं सेवा देता आली. त्या सेवेमध्ये कुणाला चुकून काही मन दुखावलं असेल कुणाचं तरी क्षमा करावी आणि मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.